नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी तोंडी लावणीची रेसिपी. तर आज आपण करतो एक कमेंट पूर्ण. तर कमेंट होती आपल्याला की खोबऱ्याची चटणी दाखवा म्हणून. तर सुक्या खोबऱ्याची चटणी आपल्याला आज करायची, तोंडी लावण्यासाठी होती आणि खूप छान होते. तर ही तोंडी लावण्यासाठीची खोबऱ्याची चटणी. तर ही सुक्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर कमेंट होती, तर तुमच्या कमेंट पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्ही कमेंट करा तर ते पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. तर चला बघूया ह्यासाठी साहित्य काय काय आहे ते. तर सुक्या खोबऱ्याची चटणी, तर सुकं खोबरं आहे बघा, ही छोटी वाटी भरून मी एक अर्धी वाटी असते ना बक्कल सुकं खोबरं ते घेतलेले मी, असे बारीक तुकडे करून घेतलेले. याशिवाय मी इथं लसूण घेतलंय बघा, एक कांदा लसणाचं घेतलेलं आहे सोलून, अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि इथं एक चमचा मी तिखट घेतले, लाल तिखट, आणि एक कलर जो असतो काश्मीरी लाल किंवा बॅडगी मिरची पावडर ती एक चमचा घेतलेली आहे. आता तिखट किती पाहिजे ते तुम्हाला तुमच्यावरती अवलंबून आहे आणि लसणामुळे पण थोडंसं तिखटपणा चटणीला येतोच. मोठे जिरे आणि चवीपुरतं मीठ, एवढंच आहे साहित्य, जास्त काही नाही. गॅसवरती मी कढई ठेवलेली, तर आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचे फक्त, जास्त नाही घालायचे. गॅस थोडासा मीडियम करूया. तेल गरम झाल्यानंतर आपण जे जिरे घेतलेले ते आपण घालूया. खिडकी असल्यामुळं काय होतं, उजेड सगळा येतो इथं आणि आपला व्हिडिओ छान दिसत नाही. तर जिरे आहे ते घालूया आपण याच्यामध्ये. हे बघा, दिसत असेल आता तुम्हाला. गॅस बारीक करायचा आहे. जे आपण खोबरं घेतलंय ते पण घालायचं आहे आणि जो लसूण घेतलाय तो पण घालायचा आहे. हलकंसं त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आणि तिखट तेवढं ठेवायचं. बारीक गॅसवरतीच आपण त्याला हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता ही चटणी महिनाभर चांगली राहते. तर आता महिनाभर टिकवायची तर मग त्याच्यात जर ओलसरपणा वगैरे असेल खोबऱ्यात तर तो जावा आणि खमंगपणा यावा त्याला, म्हणून मी गॅस अगदी बारीक केलाय.
थोडासा मोठा करूया गॅस आपण आता, मीडियम गॅसवरती खोबरं लालसर होईपर्यंत थोडंसं भाजून घेऊ. खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकलेला आहे. आणि आता हे खोबरं, जिरा आणि लसूण आहे ते आपण काढून घेऊया. तर बघा खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे आणि खूप अगदी का कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजायचं नाही. थोडंसं गोल्डन असं झालं किंवा थोडासा असा लालसरपणा आला खोबऱ्याला की गॅस बंद करून टाकायचा. तुम्हाला खोबरं जर भाजून नसेल घ्यायचं तरी चालणार आहे, कच्च्या खोबऱ्यासुद्धा चटणी छान होते, काय हरकत नाही. का कच्चा लसूण कच्चं खोबरं घातलं तरी चालणार आहे बिना भाजता. जर तुम्हाला खोबरं वगैरे भाजून घ्यायचं नसेल, नाही भाजलं तरी चालणार आहे, तसंच बिना भाजता तुम्ही चटणी करू शकता. पण ही जरा थोडीशी आणखी खमंग होणार आहे, कारण आपण छान असं भाजून घेतलंय, जिरं छान भाजून घेतलंय. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चला तर हे भाजून घेतलेलं खोबरं, जिरे वगैरे आहे ते आता थंड झालेलं आहे. आणि आता आपण काय करूया, हे मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. चटणी करायची आपल्याला खोबऱ्याची, खोबऱ्याची चटणी करून घेऊया. तिखट तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट वगैरे ते घालायचे. तर बघा खोबऱ्याची चटणी तयार आहे. फक्त दोन तीन मिनिटातच झालेली बघा, जास्त वेळ नाही लागलेला. आणि निम्मा मीठ वगैरे टेस्ट करून बघायचं. मग किती छान झालेली आहे मस्त अगदी. प्लेटमध्ये काढून घेऊया आता आपण हे. तर बघा खोबरे चटणी झालेली आहे आपली तयार आणि प्लेटमध्ये काढून घेतलेली, किती छान झाली बघा मस्त अगदी. घरात आपण बनवली आपल्या हाताने, पॅकेटमधले आपण आणतोच नेहमी, कधी बनवले असतात माही नाही माहीत नाही. पॅकेटमधले पॅकिंग भरपूर दिवसाचे असतात. ही ताजी ताजी करून खाल्ली पटदिशी होणारी आहे तोंडी लावण्यासाठी, अगदी वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर छान लागणार आहे मस्त अगदी. कधी आवडीची भाजी नसेल तर तोंडी लावण्यासाठी अगदी वडापाव केला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. आणि हो, मी कमेंट आता त्यांचं नाव लक्षात नाही माझ्या, तर तुमची कमेंट मी पूर्ण केलेली आहे. नक्की आपली रेसिपी करून बघा आणि रेसिपी केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. आणि तुम्ही लोकही नक्कीच करा.
तर माझ्या आजची ही रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला नक्की नक्की विसरायचं नाही आहे. तर आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि ही चटणी नक्की करून बघा, मला नक्की आवडेल, नक्कीच बघा. विकतच्यापेक्षा नक्की चांगली लागणार ही चटणी, इतकी छान झालेली आहे, नक्की ट्राय करा. बघा सुंदर झालेली आहे, मस्त, नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.